नमस्कार मित्रांनो, तर आता आज आम्ही मुंबईमध्ये SPL Sindhudurg premier league खेळण्यासाठी आम्ही जात आहोत. तर आता आम्ही ट्रेनने प्रवास करतो आहे. तर तो तुम्हाला पुढील प्रवास आणि आमचे सगळे प्लेयर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं दाखवतो. आमचा हा फिरकीपट्टू गोलंदाज पायस अल्मेडा. तर पायस, आपण मुंबईला SPL खेळण्यासाठी चाललो आहोत. तर याआधी तू SPL खेळला असशील, तर तुझा वैयक्तिक अनुभव काय ते थोडक्यात तुझं सांग.
SPL बद्दल म्हणायला गेलं तर आम्ही सलग 2-3 वर्ष
जोरात बोल, आवाज येत नाही, ट्रेन चालू हा.
जरा पुढे जरा. SPL बघायला गेलो तर आम्ही 2-3 वर्ष SPL खेळतो. आम्ही 2-3 वेळा फायनलला गेलो आहे. तुमच्यासोबत एक टाइम फायनल हरलो आम्ही.
आणि यावर्षी आपण एकत्र आहोत आणि आपण नक्की फायनल जिंकण्याचा प्रयत्न करूया.
जिंकण्याचा प्रयत्न
त्यानंतर आमचा हा स्टार दर्पण आचरेकर चेहरा लपवतोय, पण तरी हा आमचा मालवणचा आचऱ्याचा स्टार आहे आणि तो सुद्धा खूप सध्या प्रचंड फॉर्ममध्ये आहे, पण सध्या झोप येते त्याला. पण ठीक आहे, बघूया आपण. तर मित्रांनो, आमचा captain Omkar Tawde, man from Shirgaon, तर तोही
गेल्यावर चांगली मजा येते.
एकंदरीत तुझं बॉलिंग परफॉर्मन्स कसा मुंबईला गेल्याच्या नंतर ओमकार?
रेग्युलर टीम आहे, बघूया आता, चांगलं टीमवर्क होईल नक्कीच.
ओके, 100%. तर आम्ही आता मुंबईमध्ये जात आहोत. तरी आमची सगळी टीम आहे. नंतर मित्रांनो, आमचा हा दर्पण आचरेकर यंगस्टार क्रिकेटमध्ये तुम्ही बघितला असेल, यंगस्टार क्रिकेट क्लब देवगड, अतिशय उत्कृष्ट असा परफॉर्मन्स केला, चांगल्या चांगल्या गोलंदाजाची धुवा उडवली. असा आमचा हा दर्पण आचरेकर आत्ता आज आमच्या टीममध्ये आहे SPLला. तोही तुमच्याबद्दल थोडीशी बातचीत करेल. हा दर्पण, काय वाटतं तुला, आपण आता SPLला चाललो त्याबद्दल?
सगळं आपल्या मनात प्लेयर आहेत, बरं वाटतं थोडं.
आता
सगळे जर 100% एफर्ट दिला तर आपण 100% फायनल मारू शकतो आपण SPL.
Okay, धन्यवाद दर्पण.
नाही सांग.
तर मित्रांनो, आमचा अक्षय खिलाडियों का खिलाडी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील खिलाडी आहे. तर यांनी मिडवाव प्रतिष्ठान, रामेश्वर प्रतिष्ठान मिठबाव या ठिकाणी सुद्धा 2 बॉल 5 रन असताना षटकार मारला होता. तोच अक्षय कदमासाठी चाललो. तर त्याबद्दल काय बोलतोस तू, सांग जरा युवराज.
नाही, जाऊन आपण चांगला खेळ करूया तिथे. तुम्ही पण चांगली बॉलिंग टाका.
100% मी बॉलिंग चांगली करणार आणि तुझं पण परफॉर्मन्स चांगला असणार 100%. तू आमचा प्लेअर आहे, पण आमच्या कणकवली तालुक्यामधला लेफ्ट हँडर्ड म्हणून तू प्रचलित आहेस. आणि तुझं वैयक्तिक काय मत, तू काय परफॉर्मन्स करतलस?
आता तरी मी पहिल्यांदाच जातोय SPL खेळायला मुंबईला. त्यासाठी पहिल्यांदा युवराज दादाचे आभार मानतो, त्यांनी एवढी मोठी संधी दिली आहे त्यासाठी. आणि बघूया काय होतंय ते.
ठीक आहे. तर हे बघा मित्रांनो, आपण आता आडवली या ठिकाणी आलेलो आहोत. मुंबई SPL या ठिकाणी आम्ही खेळण्यासाठी जात आहोत. आडवली स्टेशन या ठिकाणी आहोत आम्ही.
तर मित्रांनो, आपण आता चिपळूण स्टेशनला पोहोचलेलो आहोत. हे बघा अक्षय कदम आणि हा दर्पण आचरेकर, पायस आलमेडा,
आता आता घ्या माका.
हा अक्षय कदम. चिपळूणमध्ये पोहोचलेलो आहोत आम्ही आता मुंबईला SPL साठी निघालेलो आहोत.
11 काय जास्त बोललो.
पहा मित्रांनो, आता चिपळूणवरून आम्ही निघालेलो आहोत.
पण पनवेलला 10ला पोहोचणार. तेच 10:45 11 वाजता. पुढे पनवेलला पण 11 वाजता आहे. पुढे अर्धा पाऊण तास गेला तर 15-20 मिनिटं 10.
मित्रांनो, बरोबर 10:45 वाजलेले आहेत. तर आता आम्ही पनवेल स्टेशनला पोहोचलेलो आहोत. हा पनवेल स्टेशन. हे पहा मित्रांनो, ठाणे स्टेशनला उतरलो. पहा पब्लिक, रात्रीचे 11:45 वाजले तरीसुद्धा पब्लिक बघा,
प्लॅटफॉर्म क्रमांक 5 च्या किनाऱ्यापासून दूर उभे रहा.
पब्लिक बघा किती आहे.
एक जलद गाडी जाणार आहे.
आणि या स्टेशनला आहोत आम्ही.
कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक.
हे बघा मित्रांनो, दर्पण आचरेकर रिक्षाचा एक राऊंड मारून आलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, SPL Sindhudurg premier league. आपण आता मुंबईच्या ग्राउंडवर पोहोचलेलो आहोत. दिवसभर खेळलो, त्यानंतर हा फर्स्ट सेमीफायनल आणि आम्ही सुद्धा सेमीफायनलला गेलेलो आहोत. तर हा फर्स्ट सेमीफायनल आता सुरू होतोय.
लाजो अशी बॅटिंग करता.
मेहनतीने मिळवलेल्या पैशाचं त्यांच्या सर्व खेळाडूंना त्यांचे पैसे, मेहनतीचे पैसे फळाला लावले असे प्रमोदजी परब उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा खूप खूप स्वागत आहे. नाही वैभव मेहनतीचा साक्षात्कार झालेला आहे. दिनेशजी गावकर सुरेख प्रकारचा चेंडू या चेंडू मिळतात एकेरी धाव. एक अनुभवी असे देवगड तालुक्यातील बोट गावाचे खेळाडू दिनेशजी गावकर, ज्यांना कोकण पॅकर्स देवगड क्रिकेट संघासाठी मानस सारंग मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता अमोल मोंडकर यांचा. चेंडू हा निश्चितच या चेंडू मिळतो ती एकेरी दिनेश गावकर सरांचा कोकण पॅकर्स देवगड क्रिकेट संघ. पंचाचा इशारा होतो, सोड चेंडू अवांतर स्वरूपाची एकेरी धाव, एकेरी धाव
अरे टी शर्ट आहे ती माहिती नव्हती तुम्हाला, माहिती होती?
नाही.
मी एका पण सांगलेलं.
मानताना प्रारंभिक दोन मैदानावरती मानव मात्र मोठा फटका अमोलच्या बॅटमधून
ए भाई, अरे ती ढेगा पडली असेल. प्लेन नाही आता.
मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न फसतोय. पंचाचा इशारा होतोय. पहिल्या षटकाची पहिल्या वेळेला षटकाची सांगत आणि पहिल्या वेळेला षटकाचं सांगत.
धावसंख्या कोकण स्ट्रायकर देवगड क्रिकेट संघ 1 बाद 1 तब्बल धावा 12 धावा धावफलक.
चांगलं आहे.
अर्थात अकॅडमी आपल्याला देवगड तालुक्यामध्ये, आपण देवगड शहरामध्ये गेलाय.
किती आमचं करू लागला. गेलो वारा बरोबर.
उदय रिंगणे सरांनी या ठिकाणी युवा खेळाडूंसाठी लेदर बॉल क्रिकेटचं प्रशिक्षण अकॅडमी उघडलेले आहे. आपण टॅलेंट आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये टॅलेंट आहे आणि टॅलेंटचा एक भाग जर पाहिला तर मालवण तालुक्यातील देवगडमध्ये एका मोठ्या उंचीवर पाहताना दिसते.
कॅच काय सायकी
या ठिकाणी सुरेख असा चेंडू खेळताना सज्ज. सुरेख असा मारण्यासाठी चेंडू विकेट दर्जाचा क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय. प्रत्येक दोन्ही संघासाठी हा महत्वपूर्ण सामना आहे. जो संघ जिंकेल जाईल या SPLच्या सहाव्या पर्वामध्ये अंतिम फेरीमध्ये. परंतु दुसऱ्या अमोल मोनकर सज्ज होतोय पुढचा चेंडू खेळण्यासाठी.
बरोबर खेळत नाही ना, जॉब करतो तेव्हा तो. सांगता काय त्याच्या कंपनी बरोबर
खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु त्या ठिकाणी सुरेख असा झेल टिपतोय क्षेत्ररक्षक. मध्ये लास्ट यायचं अजिंक्यतारा साळसे आणि कॅडबरी क्रिकेट क्लब मसुरे दोन्ही संघाच्या कर्णधाराला विनंती आहे, लगेच आपण या मोबाईल कमबॅक करणारी गोलंदाजी दत्ता सावंत करून पाहायला मिळते.
कोणत्या मॅच मध्ये एकटीच
पुन्हा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, बॉक्सच्या बाहेर किनारा निश्चितच घेतोय चेंडू आणि या चेंडूवर मिळतोय
केल्याने.
मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आणि दरम्यानच्या काळात पुढचा चेंडू असेल दिनेश गावकर सरांसाठी. मोठा फटका, परंतु फटका बसतोय. चेंडूचा प्रवास पाहायचा कुठपर्यंत? नो मॅच मध्ये चेंडूचा प्रवास, दोन चेंडू होता, चेंडू अडवला जातोय. तोपर्यंत दोन्ही फलंदाजांना संधी होती दोन धावा पूर्ण करण्याची.
नाही आपलं काय अट्रॅक्ट करूसाठी ते लोकांका.
चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. 90 सेकंदामध्ये 3 चेंडू पूर्ण करायचे आहेत. या मात्र मोठा फटका दिनेश गावकर सरांच्या बॅटमधून, परंतु फटका फसतोय आणि सुरेख असा झेल टिपतोय क्षेत्ररक्षक. दरम्यानच्या काळामध्ये दुसरा गडी होतोय बाद दिनेश गावकर सरांच्या रूपानं आणि पाचवा चेंडू घेऊन यावेळी मात्र सुरेख असा चेंडू गुरु पिंगळे ऑन या ठिकाणी गुरु पिंगळेची सुरेख अशी गोल विकी आणि सांगता करणारा शेवटचा चेंडू आव्हान असेल या सेमीफायनलच्या पहिल्या सामन्यामध्ये.
जास्त जातो नाही. कोण आहे?
गुरुदेव पिंगळे सज्ज होतोय. यावेळी मात्र पंचाचा विषय येतोय की फलंदाज बाद. सुरेख अशी गोलंदाजी, एकदा गुरुजी गोलंदाजी आवडली असेल एकदा टाळ्यांचा गजर झाला पाहिजे गुरुसाठी. चांगली गोलंदाजी मैदानावर.
कमी झालं.
चला लगेच बाहेर यायचं आणि कोकण ट्रॅकर देवगड क्रिकेट संघ आपलं डिस्कशन लगेच
झोप.
मित्रांनो, हा सेमीफायनलचा सामना 18 बॉल 23 रन चेस करायचे आहेत. तर पाहूया काय होत आहे तो.
चला गुरुच्या बॅटमध्ये सुरेख असा देखना फटका.
एकतर्फी सामना असल्यामुळे पुढील व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला टेनिस क्रिकेटला दिसेल.